नमस्कार, टेक्निकल फंडा देव दीक्षित या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काल सकाळीच भुंड्या नावाचा माझा एक मित्र गावाकडनं आला होता आणि त्याच्या गावाकडं जत्रा होती. मी त्याला म्हणलं, काय रे भुंड्या, कशी झाली जत्रा? त्यानं काय मस्त शब्दात जत्रा सांगितली म्हणता मला. आता तुम्हाला ते त्याच्या शब्दात मी सांगतो कशी त्यानं सांगितले. तर त्याला काही मराठी एवढं जमत नव्हतं आणि थोडंसं हिंदी मोडकं तोडकं वापरून तो मला सांगत होता. त्यानं मला कसं सांगितलं बघा, ये क्या लगा जत्रा, ऐसा जत्रा होया था म्हणला, काय बोलणे काहीच नाही.
No, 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 no.
काय मग रात को लवकर झोप्या, सकाळी जी उठ्या, ये उठ्या मग सगळं आटप्या, पटा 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 आटप्या. मग फिर रान में पळ्या, रान में पळ्या, गा गाय को गावता फिवता खिलाया, उसको सगळा पाणी बिणी दाव्या आणि तिकडून जी पळते पळते आया म्हणतो, क्या हाथ में लोटा था, क्या धक्कन पड्या मैं थोबाड पे, मेरा थोबाड फुट्या, मेरे डोके में रगत आया. मी म्हणलं, लगा पळाला कशाला एवढं? आ, काय सांगणे का लगा म्हणला, जत्रा ऐसा अच्छा अच्छा चकोट चकोट जत्रा होता, मैं ऐसा पळ्या म्हणता, ऐसा पळ्या म- पड्या मैं, पर मैं मेरे रक्त को मैंने रुमाल काढ़ के पूछा, वो सगळा नीट किया. फिर पळते पळते आया म्हणला, घर में दिया क्या पैसे बिसे है क्या? तो एक पेटी में देखे तो पैसे पेटी में थे और देखे तो डेढ़ सौ रुपये निकले. तो मेरे को तो चार सौ रुपये लगने के थे, जत्रे को देखने का था ना था ना पानी में बीड़ने में बैठने का. फिर मैंने अ, राम्या को फ़ोन किया. राम्या को बोला, लगा मेरे को पैसे. राम्या बोला, लगा पैसे तो है मेरे Pass, पर तुझे हिते आके पैसे लेके जाना पड़ेगा.
No, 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 no.
आता क्या लगा मेरा पंचायत हुआ तो मैं कुछ खाया नहीं पिया नहीं. ये क्या मेरे को भूख ले लगा था. मैं होटल में गया, फिर वड़ा पाव पड़ा पाव काय तगड़ के खाया मैं. पचास रुपये गया मेरा, लेकिन मैं ऐसा बैठे ही नहीं. फिर क्या उठे, फिर निकले जत्रे को. जत्रे को वो चिमनी आने वाली थी ना, वो वो चिमनी, हाँ चिमनी, चिमनी के पास गया. फिर मैं क्या उसको लिया, वो पानी में बैठा, फुगा लिया, वो बासरी लिया और क्या मजा किया लगा. ऐसा जत्रा भारी आता ना, हे लय एक नंबरच जत्रा होते लगा. असं त्यांना सांगितल्यावर माझी हसून हसून पुरेवाट झाली, जशी तुमची झाली. धन्यवाद.